भारतीय जनता पार्टी ठाणे शहर व शारदा संकल्प प्रतिष्ठान ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने प्रतिवर्षीप्रमाणे यंदाही सोळा ऑगस्ट रोजी कॅसल मिल नाका येथील स्वर्गीय मीनाताई ठाकरे चौक येथे गोकुळ दहीहंडी उत्सवाचं आयोजन केलं असल्याची माहिती एका पत्रकार परिषदेमध्ये आयोजक माजी नगरसेवक कृष्णा पाटील यांनी दिली आहे. पत्रकार परिषदेत भारतीय जनता पार्टीचे ठाणे शहर अध्यक्ष संदीप लेले, माजी नगरसेविका नंदा कृष्णा पाटील, भारतीय जनता पार्टी ठाणे शहर सरचिटणीस तथा शारदा संकल्प प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष सचिन पाटील व्यासपीठावरती उपस्थित होते. गतवर्षी ठाण्यातील खोपटचा राजा गोविंदा पथकाने आमच्या येथे नऊ थर लावून विश्वविक्रम केला आहे. आमची दहीहंडी गोकुळ दहीहंडी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात नावारूपाला आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह भाजपाचे ज्येष्ठ नेते, मंत्री, आमदार, खासदार, कलाकार या उत्सवामध्ये सहभागी होणार आहेत. मागील वर्षी दोनशे गोविंदा पथकांची उपस्थिती उत्सवाला लाभली होती. यंदा हा आकडा वाढून दोनशे पन्नास गोविंदा पथक येथे येणार असल्याची शक्यता आहे. दमलेल्या गोविंदा पथकासाठी अन्नछत्र उभारण्यात येणार आहे. तर गेल्या वर्षी बारा हजार गोविंदांनी या अन्नछत्राचा लाभ घेतला, तर यावर्षी पंधरा ते वीस हजार गोविंदा येण्याची शक्यता असल्याने तशी व्यवस्था आम्ही करणार आहोत. कोणाला दुखापत होऊ नये यासाठी सर्वतोपरी काळजी घेत असल्याचं देखील कृष्णा पाटील यांनी सांगितलेलं आहे. प्रथम दहा थर लावणाऱ्या पुरुष गोविंदा पथकास अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये व चषक, प्रथम नऊ थर लावणाऱ्या पथकास पाच लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपये व चषक, नंतरचे नऊ थर लावणाऱ्या पथकास दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपये व चषक, आठ थरांसाठी एक्कावन्न हजार रुपये, सात थरांसाठी पंधरा हजार रुपये, सहा थरांसाठी नऊ हजार रुपये, पाच थरांसाठी पाच हजार, चार थरांसाठी पाच हजार रुपये सोबतच चषक आणि आकर्षक बक्षिसं देण्यात येणार आहेत. तर महिला गोविंदा पथकाला एक लाख एक्कावन्न हजार एकशे अकरा, सात थर लावणाऱ्या एक्कावन्न हजार रुपये, सहा थर लावणाऱ्या पथकास पंचवीस हजार आणि पाच थर लावणाऱ्या गोविंदा महिला पथकास पाच हजार रुपये, पाच थर लावणाऱ्या गोविंदा पथकास दहा हजार रुपये आणि चार थर लावणाऱ्या पथकास पाच हजार रुपये सोबतच चषक असं बक्षिसाचं स्वरूप असल्याची माहिती कृष्णा पाटील यांनी दिली आहे.
भारतीय जनता पार्टी ठाणे शहर ठाणे आणि शारदा संकल्प प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने गोकुळ नगरात गोकुळ हंडी गेली तीन वर्षापासून घेतली जाते. या गोकुळ हंडीची क्रेज पूर्ण महाराष्ट्रात अ, ठाणेकर जनता असेल, आ- तसेच आपण अ, आपल्यामार्फत स- गोकुळ हंडी नावारूपाला आलेली आहे आणि एक क्रेज तयार झालेली आहे. या गोकुळ हंडीमध्ये अ, सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री दे- एकनाथजी शिंदे साहेब, तसेच इतर सेलिब्रिटी आणि अ, कॅबिनेट मिनिस्टर मिनिस्टर ठाण्यातील बरेच लोक ह्या हंडीला अ, येणार आहेत आणि त्यांचं आम्ही स्वागत करायला उत्सुक आहोत. तसेच आम्ही एक गोविंदेजवळ दोनशेच्या वर गोविंदे आमच्या इथे भाग घेतात आणि त्या गोविंदांसाठी ते थकून भागून आलेले असतात, तर त्यांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. आम्ही अन्नछत्र चालू केलेलं आहे आणि तिथून गेल्या वर्षी जवळ बारा हजार गोविंदांनी तिथे अन्नदानाचा लाभ घेतला होता. ह्यावेळी शक्यता वाढण्याची असल्यामुळे आम्ही एक पंधरा ते वीस हजारची व्यवस्था आम्ही आता केलेली आहे. तसेच अ, या स्पर्धेमध्ये अ, स्पॉट इन्शुरन्स काढलेला आहे, जेणेकरून कुठल्याही गोविंदाची दुखापत होऊ नये म्हणून, झाल्यास कुठली घटना घडू नये म्हणून इन्शुरन्स काढलेला आहे. तसेच दुखापत होऊ नये म्हणून हार्नेसची व्यवस्था केलेली आहे. काल संध्याकाळी ऑ ऑनलाईन फॉर्म आम्ही चालू केला. एका तासामध्ये सत्तर एक गोविंदांची नोंद झालेली आहे आणि आतापर्यंत ती जवळ शंभरच्या वर आकडा आज गेला असेल, तो का बघितलं नाही, पण आम्हाला भवि येणाऱ्या दिवशी म्हणजे परवा सोळा तारखेला अडीचशेच्या वर गोविंद येण्याची अपेक्षा आहे.